हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास शुक्ल पक्ष शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पाशांकुशा एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण लक्षात ठेवा आणि आठवणीने ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो मित्रांनो एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्न ग्रहण करणे शक्यतो टाळा किंवा कमी प्रमाणात खा. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्र जप सुरू ठेवावा. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी, दारी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. मित्रांनो, सदर पाशांकुशा एकादशी शैव वैष्णव या दोन्ही पंथांची आहे. सर्व भक्तांनी ही एकादशी करावी. मित्रांनो, गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजून बारा मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत असून शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. भगवान विठ्ठल रखुमाईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन बुधवारी सकाळी मंदिरात होणाऱ्या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा. मित्रांनो, क्षमा करा, बुधवारऐवजी शुक्रवारी सकाळी आपल्याला मंदिरात होणाऱ्या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा असे म्हणायचे आहे. मंदिरात जाताना गरजेचे पूजा साहित्य यथाशक्ती घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी रक्कम यथाशक्तीने दानपेटीत टाकणे. सतत मानसिक मंत्र जप करा. मित्रांनो, कुठलाही मंत्र घ्या, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. लक्ष्मी नारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता. विठ्ठल रुक्माईचा एकत्रित गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता. ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्तदर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. आपले नित्य कामकाज करताना वरीलपैकी कोणताही मंत्र जप सतत पुटपुटत राहा. मित्रांनो, वरील मंत्राचे हवन आपण दर एकादशीला करत असाल तर अवश्य करा. अग्नी पृथ्वीवर हजर नसल्याने नव्याने सुरुवात मात्र आपल्याला करता येणार नाही या पाशांकुशा एकादशीच्या निमित्ताने. एकादशी दिवशी सूर्योदयापूर्वी स्नानाच्या पाण्यात पंचगव्य व गंगाजल टाका. गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर दहा वेळा महामृत्युंजय मंत्र करावा. यानंतर आपल्या घराच्या दक्षिण भागात आपल्या पित्रांची सेवा करा. बाह्य शांती व पितृसूक्त पठन व हवन करा. पितृस्तुती पठन करा. सूर्योदय होताच गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला अर्घ्य द्या मित्रांनो. आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीची पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ करावी. आज चुकूनही तुळशीचे पाणी तोडू नका. आज शक्यतो ब्रह्मचर्य पाळा. कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषयी सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. आज फराळाचे खानपान थोडे कमी करावे. एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस ग्रहण करावा. फराळाच्या वा अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका, अन्यथा आपला उपवास फाटेल मित्रांनो. रात्री विष्णू सहस्त्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठन करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून एकट्याने भजन कीर्तन करा मित्रांनो. एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ वा तांदळाच्या पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगी, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ इत्यादीचे सेवन देखील टाळावे. उपवास सोडण्याआधी ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवे, जोड तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे मित्रांनो. यामुळे होणार काय की आपण या देहातून आपल्या देहातून प्राण हा कधी निघून जाईल काहीच सांगता येत नाही मित्रांनो. म्हणून आपल्याला एकादशी व्रताच्या उद्यापनासारखेच पुण्य प्राप्त व्हावे म्हणून माझा हा अट्टाहास असतो की दर एकादशीच्या सोडताना, एकादशीचा उपवास सोडताना द्वादशीला आपण हे ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म करा मित्रांनो. आपल्या लक्षात आलं असेल मा काय सांगायचे ते. शुक्रवारी रात्रीच हरिवासर काळ संपला असल्याने सकाळच्या देवपूजा देवतांना दाखवलेला नाश्ता नैवेद्य आपण ग्रहण करू शकता. पाशांकुशा एकादशी व्रत नियमांचे तंतोतंत पालन केल्याने होणारी फलप्राप्ती देखील अशी आहे मित्रांनो. पापनाश, सर्व पापनाश, धन समृद्धी वाढते, मोक्ष प्राप्ती होते, वैकुंठाची प्राप्ती होते, अश्वमेध यज्ञासमान फळ प्राप्ती होते, दान धर्माने अक्षय पुण्य फळ प्राप्ती होते, सुख समृद्धी वृद्धिंगत होते मित्रांनो. आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही नाही याची खात्री करून घ्या. चूक झाली असल्यास पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करणार नाही असा मनोमन संकल्प सोडा मित्रांनो. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपण समोर केला आहे. याशिवायही आणखी काही नियम असतील तर त्यांचे पालन आपण अवश्य करावे. या इंदिरा क्षमा करा, या पाशांकुशा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पाशांकुशा एकादशी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.